मन स्थिर व्हायचं असेल तर विचारांचं चक्र थांबवावं लागतं आणि दुःख पिऊन पचवायचं असेल तर अश्रूंचं थेंब व्हावं लागतं, हे नक्कीच खरं. नमस्कार सर्वांना, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीने स्वतःला वेळेचं बंधन ठेवून कामं पटपट केली पाहिजे, पण कुठल्याही प्रकारचा ताणतणाव मनावर न आणता, आणि त्याचप्रमाणे स्वतःचं अपडेटेड व्हर्जन कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे, तर त्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की ज्यामुळे आपलं मन शांत व्हायला खूप सारी मदत होणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर जेव्हा आपण सकाळी उठतो ना तेव्हा कामांची रेलचेल चालू होऊन जाते. बऱ्याचदा असं होतं की आपल्यावर आहे ना खूप कामाचं बर्डन येऊन जातं, कामाचा ताणतणाव आपल्या मनावर येत असतो, तर तो येऊ नये आणि प्रेशराईज होऊ नये, त्यामुळे ना आपल्या हेल्थवरसुद्धा त्याचा परिणाम होत असतो. तर त्यासाठी ना काही गोष्टी आपण लक्षात घेणं फार गरजेचं आहे. त्यासाठी स्वतःला थोडंसं वेळेचं बंधन द्यावं. आता वेळेचं बंधन द्यावं म्हणजे खूप सारं टेन्शन घेऊन ते काम करावं का, तर अजिबात नाही. हसत खेळत आपण कामं पूर्ण केली पाहिजे. तर त्यासाठी आपलं मन गुंतवण्यासाठी आपण गाणी ऐकली पाहिजे किंवा स्वतः गाणी गुं गुणगुणत कामं केली पाहिजे, लहान लेकरांशी बोलत आपण कामं केली पाहिजे. पण हे सर्व करत असताना आपल्याला एक टाईम लिमिट आहे आणि त्या वेळेत आपल्याला ते काम कंप्लीट करायचं आहे, हे बॅक माइंडमध्ये आपण सतत ठेवलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही गोष्ट करताना आपण ती जेव्हा काळजीपूर्वक करत असतो तर त्यावेळेस ना आपल्या मनावर एक जबाबदारी असते. आपण बघा लहानपणी बऱ्याचदा शाळेमध्ये जात असतो, अभ्यास करत असतो किंवा इतर कुठलीही गोष्ट करत असताना आपण खूप असं टेंटेटिव्हली काही कामं करायची. पण जसजसं आपण मोठं होत चालतो तसतसं बऱ्याच वेळा आपण जेव्हा आपल्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांपासून लांब जायला सुरुवात करतो ना, तर त्यावेळेसच आपल्याला आळस, कंटाळा आणि कामं रेंगाळत चालतात आपली.
तर हे नक्की खरं आहे. म्हणजे तो जो टेंटेटिव्ह असतो ना आपला लहानपणीचा, तो सुद्धा अजूनपर्यंतही आपण तसाच जपून ठेवला पाहिजे असं मला वाटतं, कारण त्यामुळे कामांप्रती उत्साह वाढण्यास खूप मदत होते. म्हणजे बऱ्याचदा बघा आपल्यावर जबाबदारीची जेव्हा जाणीव तयार होते ना, तर त्यावेळेस सकाळी आपल्याला अलार्म लावायची सुद्धा गरज पडत नाही. आपोआपच आपल्याला आपल्या कामांची जबाबदारी समजली ना की लगेचच जाग येते आणि आपण आपल्या कामांना सुरुवात करतो. पण कामांना सुरुवात करायची म्हणजे त्या गोष्टीचा तणाव आपल्या मनावर घ्यायचा, टेन्शन आपल्या मनावर घ्यायचं असं चुकूनही नसतं. तर आता मी काय करत असते, जेव्हा सकाळी उठते तर त्यावेळी ना एक अगोदरच्या रात्रीच एक छोटीशी लिस्ट माझ्या मनामध्ये तयार करून ठेवत असते की जी आता माझी रोजची नियमित लिस्ट झालेली आहे की सकाळी उठून मला काय करायचं आहे. आणि तुम्हीही असं करून बघा, नंतर तुम्हाला त्या गोष्टीची फार सवयही लागेल. आणि जेव्हा आपण घड्याळाच्या काटावर कामं करत असतो ना, तेव्हा कामं फार पटपट होतात. फक्त आपण त्यानुसार नियोजन करणं गरजेचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण कामं करत असतो ना, तर त्यावेळी ना एक स्वतःला ॲक्सेप्ट करण्याची सवय ठेवायची की ज्यावेळी जी गोष्ट घडत आहे किंवा ज्यावेळी जी गोष्ट घडली आहे तर ती त्या वेळेला ठरलेली होती असं समजून आपण ती गोष्ट मागे टाकायची आणि पुढचं स्वीकार करण्याची थोडीशी स्वतःला सवय ठेवायची. त्यामुळे मनामध्ये कुरकुर होत नाही आणि स्वतःला आहे ना एक म्हणतो ना आपण की एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणू शकतो बनवायला खूप सारी मदत होत असतं. आता स्वतःचं अपडेटेड व्हर्जन करायचं म्हणजे काय, तर त्यासाठी ना आपलं मनसुद्धा स्थिर ठेवण्याची आवश्यकता आहे. जे काही समोर आलेलं आहे ते ॲक्सेप्ट करण्याची ताकदही आपल्यामध्ये असली पाहिजे. तर त्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बऱ्याचदा काय करत असतो, जेव्हा घरामध्ये कामं करत असतो तर त्यावेळेस दुसरा माझ्याविषयी काय विचार करत असेल किंवा कुणीतरी आपल्याला बोलतं की आज ना तुझ्यामुळे टिफिनला उशीर झाला, किंवा मग असा आपण विचार करत बसतो की मी जर टिफिन लवकर दिला नाही किंवा माझ्याकडनं जर झाला नाही तर मग काय होईल, किंवा मी केलेला टिफिन समोरच्याला आवडतो की नाही, की आज केलेली भाजी पटेल की नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा ना आपण फालतू म्हणू शकते मी विचार करत बसतो. थोडक्यात दुसऱ्याचं मन वाचत बसायचं नाही, दुसरा आपल्याविषयी काय विचार करतो आहे हे आपण वाचनच करायचं नाही किंवा याचा आपण विचार करायचा नाही. त्यामुळे आपलं मन खूप सारं स्थिर व्हायलासुद्धा मदत होते. जे काही कामं सुरळीत चाललेली आहे ते ॲज it is जर आपण चालू ठेवली तर आपल्यालाही त्याचा त्रास होत नाही. आणि जेव्हा आपण असा दुसऱ्यांचा विचार करत बसतो आणि सारखा सारखा तोच तोच विचार मनामध्ये आणून मनामध्ये सुद्धा गोंधळ उडवत असतो, तर त्यावेळेस आपलं मन अशांत तर होतं, पण हळूहळू त्या गोष्टीची आपल्याला सवय लागून जाते आणि प्रत्येक वेळी कुठलेही काम करत असताना आपण हाच विचार करत असतो की समोरचा ह्याबद्दल काय विचार करेल आणि त्यामुळे आपली जी घडी असते ना ती पूर्णपणे विस्कळीत होऊन जाते आणि त्यामुळे आपण सतत चिडचिडेपणा किंवा अशांत राहत असतो, आपलं मन शांत राहत नाही
आणि त्यामुळे आपल्याला सतत अतिविचार करण्याची सुद्धा सवय लागते.
आता त्यानंतर दुसरा महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे जर मला ही गोष्ट जमली नाही तर लोक माझ्यावर हसतील किंवा घरचे मला हसतील, त्यासाठी ना आपण काय करत असतो, प्रयत्न करायचे सोडून देतो. तर असं न करता कंटिन्युअसली आपण कुठल्याही कामासाठी प्रयत्न करत गेले पाहिजे. म्हणजे थोडक्यात मला असं म्हणायचं की माणसाने प्रयत्नशील असावं, नवनवीन शिकत राहावं, नवनवीन शिकत राहण्याची आवड मनामध्ये निर्माण करावी. मग अशा वेळी जर कधी आपल्याकडनं काही गोष्ट चुकली किंवा आपण त्या गोष्टीमध्ये अयशस्वी जरी झालो तरी पण आपण सतत प्रयत्न करत राहिलं पाहिजे, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. कारण आता बऱ्याचदा मी तुम्हाला सांगते ताईंनो, माझ्या बाबतीमध्ये सुद्धा डिमोटिवेशन बऱ्याच वेळा होत असतं. म्हणजे जेव्हा मी खूप छान व्हिडिओ टाकते, खूप सारे कष्ट घेत असते आणि बऱ्याच अशा ताई आहेत की ज्या मला खूप मोटिवेटेड करतात, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारी आहे की खास त्यांच्या मोटिवेशनमुळे मलासुद्धा व्हिडिओ तयार करण्याची एक प्रेरणा मिळते. तर जे माझं एम आहे ते एमपर्यंत पोहोचण्यासाठी ह्या सगळ्या ताईंची मी खूप आभारी आहे. ते मला सतत आणि सतत पाठीराखा किंवा माझ्या पाठीशी उभ्या आहेत, त्यामुळे कदाचित मी आज हे सर्व काही करू शकत आहे. म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकते ना तर तेव्हा कधी कधी खूप कमी व्ह्यूज येतात, तर त्यामुळे ना मला असं वाटतं अरे बापरे, मी किती कष्ट घेतले, मी किती एनर्जी वाया घालवली आणि तेवढी एनर्जी वाया घालवू नये, आजच्या व्हिडिओला तर काहीच व्ह्यूज आले नाही आणि मग पुढचा व्हिडिओ टाकू की नको टाकू, काय करू असंही मला होत असतं. पण ज्या वेळेस अचानकच अशी एखादी ताई इतकी छान कमेंट करून जाते ना की माझ्या मनाला इतकं सुखद आणि आल्हाददायक वाटतं की मला असं पुन्हा असं वाटतं की नको आपण हिंमत हारायला, आपण पुन्हा उभं राहिलं पाहिजे, आपण केलं पाहिजे, आपल्या एमपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, भले का आपल्याला कितीही त्रास झाला तरी चालेल. म्हणजे जे काही आपल्या मार्गामध्ये काटे आहे, अडचणी आहे, तर त्या अडचणींना आपण दूर करून आपल्या यशापर्यंत पोहोच पोहोचलो पाहिजे. आणि एका जरी ताईने अशी छानशी कमेंट केली ना तर मला असं वाटतं ना बापरे, म्हणजे माझा आनंद खूप सारा गगनात गेल्यासारखा असतो. तर मला खूप छान वाटतं जेव्हा तुमचे असे मोटिवेशनल कमेंटसुद्धा मला येतात. म्हणजेच थोडक्यात असं सांगायचं आहे की बऱ्याचदा प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात कमी जास्त प्रमाणामध्ये हे अपयश येतच असतं, पण ते आपण पचायला शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खंबीरपणे पुन्हा उभं राहून सुरुवात करण्याची सुद्धा आपण ताकद ठेवली पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा आपण बराचसा आपला वेळ वाया घालवत असतो नको त्या गोष्टींमध्ये. त्याच्यामागे अशी गोष्ट आहे की आपण आपली क्षमतेला कमी समजत असतो किंवा माझ्यामध्ये ही क्षमता नाही आहे त्यामुळे हे करण्यामध्ये पॉईंट नाही आहे, हा असा आपण विचार जो करत असतो हा निगेटिव्ह विचार माणसाला मागे खेचत असतो. त्यामुळे कधीही आपण निगेटिव्ह विचार करायचा नाही. किंवा बऱ्याच वेळा आपण असाही विचार करतो की माझ्यापेक्षा तर ती किती छान आहे तरी तिला जमलं नाही, म्हणजे माझ्यापेक्षा भारी भारी लोकांना हे जर जमलं नाही तर मी कसं करू शकेल, म्हणजे माझ्यापेक्षा ती तर किती स्ट्रॉंग आहे किंवा तिच्यामध्ये करण्याची तितकी पावर आहे, तेवढी क्षमता आहे, तिच्यापेक्षा तर माझी कमी आहे. म्हणजे स्वतःला आपण जेव्हा कमी समजतो त्यावेळेसच आपण आप आपल्या स्वतःला म्हण म्हणू शकतो अपयशाकडे ओढत असतो. जर आपल्याला यशस्वी लोकांप्रमाणे यशस्वी जर व्हायचं असेल तर त्यासाठी आपण आपली मेहनत कायमस्वरूपी चालू ठेवली पाहिजे, प्रयत्न आपण कायमस्वरूपी करणं ठेवलं पाहिजे. त्यामुळे आपण नेहमीच स्वतः स्वतःच्या जीवनामध्ये सक्सेस तर होऊच, पण आपलं स्वतःचं सुद्धा अपडेटेड व्हर्जन तयार करू शकू की ज्यामुळे एक वेळ अशी होती की आपण खूप शून्यापासून सुरू केलेलं असतं, पण दुसरी वेळ अशी जाते की आपण एक स्वतःचं अपडेटेड व्हर्जन तयार करायला मदत होत असते. त्यामुळे आपला वेळ हा खूप मौल्यवान आहे. कधीही वेळ वाया न घालवता आपल्या वेळेचा सदुपयोग करून आपल्या कला कलागुणांना वाव देऊन आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्याचा नेहमी प्रयत्न करत राहायचा, हे तितकंच खरं.
जेव्हा आपलं मन एखाद्या गोष्टीमध्ये गुंतलेलं असेल की जी गोष्ट करायला आपल्याला खूप आवडते, तर त्यावेळेस ते सुद्धा खूप आनंदी आणि हेल्दी राहण्यास मदत होते.
त्यासाठी आपण आपलं अपयश पचवायला सुद्धा शिकलं पाहिजे, तेव्हाच तर आपण सक्सेस मिळवू शकू, हो की नाही? तर तुमच्याप्रमाणे मीही तशी ह्याच छोट्या छोट्या गोष्टींमधून मी स्वतःला शिकवत असते किंवा स्वतःचं एक अपडेटेड व्हर्जन तयार करण्याचा प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने आपण स्वतःला एक प्रेरणा देत राहायची आणि आलेला प्रत्येक क्षण हा आनंदाने घालवत प्रयत्नवादी राहत जगलं पाहिजे.
तर बघा, बोलता बोलता जवळपास माझी बरीचशी कामंसुद्धा आटोपलेली आहे. आणि माझ्याजवळ कसं असतं, स्पर्शू असते, त्यामुळे तिच्याशी बोलत, त्यानंतर घड्याळाकडे बघत, किट्टूचा संपूर्ण तयारी करून देत, त्यानंतर सकाळची सगळी रेलचेल आवरत आवरत घड्याळाकडे बघत बरीचशी कामं पटपट आटोपली जातात. आणि त्यामध्ये महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे थोडंसं सकाळी लवकर उठणं. आणि सकाळी लवकर उठण्यासाठी मी तुम्हाला मगाशीच जसं सांगितलं, जर आपण आपल्या जबाबदाऱ्या स्वतःच्या खांद्यावर जर घेतल्या तर लगेचच आपल्याला सकाळी आपसुकच जाग येते आणि सकाळच्या दिवसाच्या तयारीला आपण सज्ज राहतो. तर त्यासाठी आपण सकाळी थोडंसं लवकर उठलं पाहिजे. जबाबदारी आपण स्वतः घेऊन जबाबदारीने कामं करून स्वतःसाठी एक की नवीन दिवसाचं आव्हान स्वीकारण्याची ताकद मनामध्ये पेलली पाहिजे किंवा पेलण्याची क्षमता आपण ठेवली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजपासूनसुद्धा तुम्ही तुमची कामं छान अशा पद्धतीने वेळेमध्ये कराल आणि स्वतःचं एक अपडेटेड व्हर्जनसुद्धा तयार कराल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.